इतका वेळ चाललेला थरार आता शांत झाला होता. त्या अद्ययावत प्रयोगशाळेत सगळीकडे रक्ताचा सडा पडला होता. पोलीस इन्स्पेक्टर रमाकांत पाटील यांच्या गोळीने नेहमीप्रमाणे तिचे सावज वेधले. आपल्या कारकिर्दीत कितीतरी गुंडांना कंठस्नान घालणाऱ्या पाटील यांना आज मात्र आपली बंदूक थरथरत्या हाताने चालवावी लागली होती. बंदूक पुन्हा आपल्या पॉकेटमध्ये ठेवून त्यांनी त्या अंतिम श्वास मोजणाऱ्या देहाकडे पाहिले आणि अतिशय निराशेने त्यांनी काही वेळासाठी आपले डोळे मिटले. शिंदे, ॲम्ब्युलन्सला कॉल करा. पाटील यांनी त्यांच्या हाताखाली असणाऱ्या पोलीस हवालदार यांना फर्मान सोडले. होय सर. असं बोलून शिंदे पुढील कारवाईसाठी बाहेर निघून गेले. इथे पाटील अजूनही त्या माणसातल्या हैवानाला पाहत होते. मृत्यू. अंतिम सत्य. तुम्ही किती चांगले आहात, किती वाईट याचा अंतिम लेखाजोखा जन्माला येणाऱ्या प्रत्येक मृत्यू हाच आरसा. प्रत्येकाला मृत्यू हाच आरसा. पुण्य आणि पाप, आनंद आणि दुःख, समाधान आणि लालसा या सर्वाच्या पलीकडे असणारे एक भयानक वास्तव. आयुष्यभर लालसेपोटी केलेल्या धडपडीला मृत्यू हाच पूर्णविराम. एक ना अनेक विचार पाटील यांच्या डोक्यात फिरत होते. तो मात्र तितक्याच शांतपणे पाटील यांच्याकडे बघत होता. एकूण तीन गोळ्या लागूनही त्यात जीव बाकी होता. एका गोळीने त्याच्या हृदयाचा ठाव घेऊनही अजूनही त्याला जगण्याची आस होती. जणू काही तो अमर होण्यासाठी जन्माला आला होता. इतक्या लवकर आणि सहज मरणे त्याच्या नशिबात नव्हतेच. इन्स्पेक्टर पाटील यांनी आजूबाजूला नजर फिरवली. अशी प्रयोगशाळा ते पहिल्या वेळेस पाहत होते. ते स्वतः सायन्स पदवीधर असल्याने त्यांना या प्रयोगशाळेचे महत्त्व माहीत होते. ते जिथे बसले होते तिथे एका संगणकावर त्यांना लॅबची माहिती असलेला एक मॅप दिसला. जवळपास एक फुटबॉल मैदानाएवढी जागा असलेली ही लॅब हा विक्षिप्त माणूस इतकी वर्षे एकटा सांभाळत होता. मोठ्या मेहनतीने त्याने कित्येक लहान मोठे यंत्र बनवले होते, जे बाहेरच्या जगात अजून ओळखीचे नव्हते. कितीतरी संगणक, फळ्यावरील चित्र, विचित्र आकृत्या आणि गणिते. एके ठिकाणी पिंजऱ्यात ठेवलेले भयानक प्राणी, एके ठिकाणी रसायनं असलेली काचेची भांडी. एका बाजूला काही रोबोट उभे होते, जे हुबेहूब मानवासारखे दिसत होते. अतिशय योजनाबद्ध अशी मांडणी असलेली ही प्रयोगशाळा इतके वर्ष कोणाच्याही लक्षात न येता उभी होती. भारतीय शासनाकडे पण अशी प्रयोगशाळा नव्हती. या एकट्या मुलाने हे सगळं कसं बरं केलं असेल? काय सिद्ध करायचं होतं याला? जर सरळ मार्गे जगला असता तरी खूप नाव कमावलं असतं ना? त्याने भिरभिरत्या नजरेने पाटील साहेबांकडे पाहिले. त्यांचे मिळमिळते डोळे आता लवकरच मिटणार होते. कायमचेच. त्याची ती नजर पाटील साहेबांना अस्वस्थ करत होती. का केलंस स्वतःचं वाटोळं पोरा?
पाटील यांनी आवंढा गिळत त्याला प्रश्न पाटील यांनी आवंढा गिळत त्याला प्रश्न केला. या प्रश्नाने त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. त्याचे डोळे जणू सांगत होते, खूप उशीर झाला आहे या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी. सगळं संपलं होतं. नियतीने तिचा डाव खेळला होता. त्याने हात जोडले आणि पाटील साहेबांना काहीतरी सांगायचा प्रयत्न करू लागला. साधारणतः वीस एकवीस वर्षांपूर्वी या सर्व अधःपतनाला सुरुवात झाली. मुंबईतील एका उपनगरात नुकतीच पहाटेची किलबिल सुरू झाली होती. तुरळक वाहनांची गर्दी वगळता रस्त्यावर माणसाचीच ये-जा दिसत होती. आज दिवाळी पहाट असल्याने सर्वत्र उत्साह ओसंडून वाहत होता. लहान मुले नुकतीच दिवाळीची पहिली आंघोळ आटपून फटाके उडवण्यासाठी बाहेर पडले होते. सर्वत्र प्रसन्न वातावरण होते. मध्यमवर्गीय कुटुंबात तर दिवाळी अगदी थाटात साजरी केली जाते. सकाळची पहिली आंघोळ, मग मनसोक्त फटाके, मग घरात बनवलेले फराळ खाऊन दिवस सत्कारणी लागतो. संध्याकाळी पुन्हा फटाके आहेतच. जवळच एका झोपडपट्टीमध्ये मात्र या उलट परिस्थिती होती. इथे दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत तिथे कसला आलाय सण आणि कसले आलेत फटाके. अशाच एका झोपडीत वनिता पहुडली होती. सकाळपासून अन्नाचा एक कण घशाखाली गेला नव्हता. घरी खायला फक्त रिकामी फुटकी भांडी उरली होती. तिचा एकुलता एक मुलगा सकाळपासून कुठे तडफडला होता कुणास ठाऊक. तसं तर गरिबांच्या घरात एका घरात चार चार पोरं असल्याशिवाय घराला घरपण येत नाही. पण वनिताचा नवरा अकाली गेल्यामुळे एका मुलानंतर तिची कूस उगवली नाही. तिचा नवरा गेला तेव्हा तिचं वय देखील फार नव्हतं. मुलगा अगदी दोन वर्षांचा असताना तिच्या नवऱ्याला दारूच्या व्यसनामुळे जगाचा निरोप घ्यावा लागला. गेली आठ वर्षं ती खंबीरपणे आपल्या लेकराला सांभाळत होती. वेळेला ते काम करून आपला उदरनिर्वाह चालवत होती. मुलाला म्युनिसिपालिटी शाळेत टाकून थोडंफार शिकायलासुद्धा लावलं होतं. कधी गवंडीकाम, कधी धुणं भांडी करून कसातरी आपला मोडका संसार सावरत होती. तिचा मुलगा राकेश अगदीच ढ नव्हता. अभ्यासात बऱ्यापैकी प्रगती होतीच, शिवाय आईला तिच्या कामात हातभार देखील लावत होता. छोटे मोठे काम करून मिळालेले पैसे इमानदारीने आपल्या आईकडे सुपूर्द करत होता. मरण्यापूर्वी बापानं अमाप कर्ज करून ठेवलं. ते फेडता फेडता यांच्या नाकी नऊ आले होते. व्यसन करून जाणारा गेला, पण मागे रोजच मरायला कुटुंब सोडून गेला. वनिताने मोठ्या हिमतीने जवळपास सर्व कर्ज फेडलं होतं. या सगळ्या प्रपंचामुळे तिच्या घराला बरकत येत नव्हती. वनिता स्वतःशीच विचार करत बसली होती.
आईबापाने व्यसने नवरा करून दिला. नकळत्या वयात एका पोराची माय झाले. जोवर नवरा प्रपंच, संसार काय असतो हे ध्यानात येईल तोवर नवरा हे सगळं सोडून गेला. आई-बाप गावी, स्वतःच अन्नाला मोहताज. त्यांनी आधीच हात वर केले. नवऱ्याच्या बाजूने कोणीच नाही. एक बहीण होती त्याची. ती त्याच्या आधीच तिरडीवर जाऊन बसलेली. कोणाची म्हणून साथ नाय. एवढे वर्ष कष्ट करत आहे हे कधीच संपणार नाही. पोरगा आता कुठे हातातोंडाशी आलाय. त्याला शिकवावं तर घरात खाणारं काय? माझं पोरगं तसं गुणी आहे. जसं आई म्हणते तसं वागतो. एवढी वर्षे लोकांच्या घाण नजरा चुकवत एका पोराला पदरात घेऊन दिवस ढकलत आहे. कधीतरी वाटतं द्यावं हे सगळं सोडून आणि पटरीवर जाऊन जीव द्यावा. जेव्हा जेव्हा प्रयत्न केले तेव्हा तेव्हा मन घट्ट करून स्वतःला आवरलं. कळत नाही मरणं सोपं की रोजचं मरून जगणं. एकच आस आहे. हा पोरगा मार्गाला लागला की मी मरायला मोकळी. एवढ्या राकेश झोपडीत आला. एवढ्यात राकेश झोपडीत आला. हातात कसलीशी पिशवी मिरवत आईसमोर ठेवली. फुटक्या मटक्यातून एक तांब्या पाणी पिऊन थोडा निवांत भिंतीला टेकून बसला. आये, उठ की आता. तुला खायला आणलाय बघ. त्यानं सुरात वनिताला आवाज दिला. अगं ते फटाके बनवायला जात होतो ना शाळा सुटली की, त्या शेटने पैसे दिलेत. अजून पैसे देईन म्हणतो, जर त्याचा माल विकायला मदत केली तर. आणि संध्याकाळी मिठाईचा पुडा देणार आहे. अगं उठ ना आता. वनिता खाटेवर उठून बसली. जवळच असलेला मशिरीचा डबा तिने उघडला. त्यातून थोडीशी मशिरी तोंडात कोंबून बाहेर गटारावर जाऊन उभी राहिली. चूळ भरून ती आत येईपर्यंत राकेशने चुलीवर चहा ठेवला होता. फुंकणी घेऊन तो चुलीचा विस्तव पेटता ठेवत होता. तिने केस मागे बांधले आणि राकेशला मागे सरकायला सांगितला. स्वतः चुलीकडे जाऊन बसली. कोरा चहा तोवर उकळी मारू लागला होता. दोन ग्लासमध्ये तिने चहाचा टोप रिकामा केला. एक ग्लास राकेशकडे सरकवून राकेशने आणलेल्या पिशवीतून पावाची लादी बाहेर काढली. कसेबसे दोन पाव खाऊन परत खाटेवर जाऊन पहुडली. गेले काही दिवस वनिता आजारपणामुळे जास्त काम करू शकत नव्हती. तिला गवंडीकाम जमेनासे झाले होते. एखाद्या घरचे धुणीभांडी करून काही पैसे यायचे. राकेश हाताला मिळेल ते काम करून दोघांचे पोट भरत होता. आये, शेठ बोलत होता की मुंबईच्या बाहेर त्याची मोठी फटाक्यांची फॅक्टरी आहे.
त्याला कामासाठी माणसं लागतात. मी जाऊ का त्यांच्याकडे? पैसे पण चांगले मिळतील आणि तिथे राहून मी अभ्यास पण करेन. राकेश पाव खाता खाता तिच्याशी बोलू लागला. वनिता मात्र तिच्या गणितात हरवली होती. राकेशच्या शेटने आधी पण हे तिच्या कानावर घातलं होतं. पोटाच्या गोळ्याला स्वतःहून लांब कसे ठेवायचे या विवंचनेत ती होती. पुढील भाग लवकरच. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कथा बोलताना मध्ये मध्ये रातकिडा किरकिर करत आहे, त्याबद्दल क्षमा असावी.